नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज 3 ऑक्टोबर. आज देशात, जगात आज काही महत्त्वाच्या घडामोडी झाल्या. त्या म्हणजे आता या इराणसोबत रशिया हे दोघं मित्रपक्ष झालेत आणि इस्रायल आणि अमेरिका हे एक वेगळे झाले. त्याच्यामुळे जगामध्ये एक मोठ्या प्रमाणात रिफ्ट झाल्याचं दिसत आहे. दोन मोठे शत्रू, एक शत्रू एका दुसऱ्याच्या विरोधात उभे आहेत. आणि आजपर्यंत जे इस्रायलला एवढ्या मोठ्या प्रमाणात याचा साठा पोहोचवते ते युद्धा सामुग्रीचा, ती अमेरिका मात्र आता हलवलेली, कारण त्याच्या विरोधात रशिया इथे उभी आहे. आज अत्यंत महत्वाचं आहे की चायना रशियासोबत, पाकिस्तान रशियासोबत आणि आपण इंडियामध्ये आहोत, दोन्हीकडे न्यूट्रल आपण आहोत. परंतु समजा जर असं काही सिच्युएशन झाली तर या देशामध्ये, या जगामध्ये मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे या दोन्ही अत्यंत महत्वाच्या न्यूज तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं, आज संपूर्ण देशात एक वेगळं वातावरण होतं. बीजेपी RSS मध्ये मोठ्या प्रमाणात भांडणं सुरू आहेत. हजारो लोक नागपूर इथे दाखल होत आहेत, RSSच्या हेडक्वार्टरमध्ये जात आहेत आणि मोदीच्या विरोधातील लोक जात आहेत, तक्रार करत आहेत. इकडे त्याचा अध्यक्षपदाची जी आता निवडणूक आहे किंवा काही त्याच्यात नॉमिनेशन आहे, ज्या अनेक लोकांची नावं RSSने लोकांपुढे मांडली, परंतु सर्व लोकांनी काही ना काही कारणं सांगत याच्यामध्ये प्रत्येक नावाला काहीतरी विरोध होता. त्याच्यामुळे ते सर्व नावाच्या नावं टाळण्याचा प्रयत्न केला. अजूनपर्यंत RSSच्या हेडक्वार्टरमधनं कोणाचं नाव राहील हे अजूनपर्यंत निश्चित झालं नाही. परंतु अरुण जोशींचं नाव किंवा अजून कोणाचं, म्हणजे अजूनपर्यंत निश्चिती नसल्यामुळे सांगणं अवघड आहे. वेळेवरती काय बदल होईल काय नाही, परंतु तिथे लोकशाहीचा वापर होत नाही. तिथे जो त्यांचा जो प्रमुख असतो, RSSचा मुख्य प्रमुख असतो, तोच त्याच्या नावाचं हे करतोय. इकडे नरेंद्र मोदी आणि अमित शहा मात्र नागपूरच्या कुठे याच्यात आलेले दिसत नाही. त्याच्यामुळे क्लिअर कट एक मोठ्या प्रमाणात हे विभाजन झाल्याचं दिसत आहे. बंधूंनो, तुम्हाला इतिहास हे माहिती पाहिजे. ब्राह्मण जातीचा जे पुरोहित आतापर्यंत राहिलेले आहेत, त्या त्या लोकांनी फक्त राजाला उलटे सुलटे सल्ले देणं, आजपर्यंत मोदीच्या पाठीशी RSS सातत्यानं उभी राहिली, कारण त्याच्यातली जी बेनिफिट होती, त्याच्यातलं जे क्रीम होतं ते त्यांनी खाल्लं. आणि जेव्हा त्याचा वापर जर कमी झाला, जेव्हा त्यांचं कळलं की यांना आता 240च सीटा मिळालेल्या आहेत, त्यांचं काही बहुमत नाही आणि हे कुठल्याही क्षणामध्ये सरकार पडू शकते, त्याच्यामुळे त्यांचे गोंधळ, त्यांचे आपसातल्या मारामाऱ्या हे वाढलेले आहेत. अनेक लोकांचा मोदींद्वारे झालेला अपमान ते लोक पुन्हा सरसावत आहेत. अशा रीतीने या देशाचं पिक्चर सर्वपणे बदललेलं आहे. प्रत्येक ठिकाणी RSSनी आतापर्यंत जे कमांड होती त्याच्याकडे, परंतु सत्तेच्या समोर कमांडही चालत नाही. त्याच्यामुळे ते मोदींना हे म्हणू शकत नाही की तुम्ही आता स्टेप डाऊन व्हा. आणि सर्वांची इच्छा आहे त्यांनी स्टेप डाऊन व्हावे RSSनी, परंतु त्यांनी बिलकुल कोणाला ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत.
हेही माहिती आहे त्यांना की RSS Amit Shah आणि मोदी जर गेले तर पुन्हा सर्वच्या सर्व लोक त्यांना बीजेपीवरती भारी होतील आणि RSSच्या लोकांना त्याची फार मोठी किंमत चुकवावी लागेल. अशा दोन्ही याच्यामध्ये RSS आणि बीजेपी मधलं चाललेला हा संवाद, संवाद म्हणण्यापेक्षा हे त्यांच्यातलं युद्ध हे कधी संपेल याच्याबद्दलची खात्री सांगणं अवघड आहे. तसंच आज विनेश फोगाट इलेक्शनमध्ये आल्यामुळे तिथे हरियाणाची परिस्थिती एकदम चेंज झालेली आहे. बीजेपीवरती सातत्यानं त्यांनी प्रहार केल्यामुळे तिथल्या लोकांमध्ये फार आक्रोश निर्माण झालेला आहे. एक राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या सभा मोठ्या प्रमाणात गाजत आहेत, लोकांनी त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. त्याच्या उलटच मोदी शहाच्या सर्वच्या सर्व सभा उद्ध्वस्त झालेल्या आहेत, कोणी तिथे जायला तयार नाही, अशा पद्धतीची सिच्युएशन आहे. आणि राहुल गांधी ज्या ज्या पद्धतीने तो वरती उडते येत आहेत, लोकांनी त्यांना डोक्यावर उचललेलं आहे. आणि निश्चितच त्यांनी जे रोज ते कॉन्स्टिट्यूशनचं पुस्तक दाखवून आणि लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिचय करून देतात, ती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आफ्टर इंडिपेंडंट स्वातंत्र्याच्या नंतर RSS वरती हल्ला होताना आपण पाहिलेला नाही, अनेक वर्षापासून झालेला नाही. परंतु आता मात्र राहुल गांधी एक मोठ्या ताकदीने आज पुन्हा त्यांच्यावरती हल्ला करताना दिसत आहेत. आज अशा रीतीने आम्ही आजच्या महत्त्वाच्या घटनाकडे वळलो. आज अत्यंत एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येतो आहे. बुद्धा या सिरियलमधनं अजातशत्रू हा बिंबिसारचा मुलगा असतो, त्यांना मारून, आपल्या वडिलांना मारून तो गादीवर आलेला असतो आणि ते जे मारताना ब्राह्मणांच्या सांगण्यावरूनच मात्र ते त्यांनी केलेले आहे. दोघांमधला संवाद होतो, संवाद म्हणण्यापेक्षा खूप आक्रोश होतो ब्राह्मण आणि अजातशत्रूमध्ये. आणि अजातशत्रू या बुद्धाकडे फार मोठं झुकतं माप असते, त्यांना शरण झालेले असतात. प्रत्येक गोष्टीचा विचार करत असताना मात्र तिथे कुलगुरू, आचार्य कुलगुरू तिथे येतात आणि त्यांना सांगतात की महाराज तुमचं काय झालं, तुम्ही असं का करता, तुम्ही क्षत्रिय आहात. आणि हे त्यावेळेस अजातशत्रू म्हणतोय की हे सर्व तुमच्या मनातलं उपज आहे, हे ब्राह्मण क्षत्रिय वगैरे हे काही नाही, तुम्हीच लोकांनी तुमची उपज असल्यामुळे हा सर्व प्रकार होत आहे. आणि ज्यावेळेस त्यांना सांगतोय की तुम्हाला आम्रपालीमुळे तुम्ही इतके दुःखी झाल्याचं दिसतंय, त्याच्यामुळे ते उभे होऊन एकदम तलवार काढतात आणि मग नंतर 2 मिनिटांनंतर शांत होतात. त्यांचा सेनापती त्यांना सांगतो की आजपर्यंत आम्ही अजातशत्रूची तलवार म्यानमध्ये पुन्हा परत जाताना पाहिलेलं नाही. तो म्हणतोय की माझा जर मी तसं केलं असतं तो माझ्या बुद्धाचा, माझ्या गुरुचा अपमान झाला असता. आज एका माणसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणातलं जे बदल झालं आणि ब्राह्मण ते हारताना दिसताय तुम्हाला, हे जरी त्या 2-2,500 वर्षापूर्वी झालेल्या घटना असल्या तरी आजही त्या जिवंत आहेत. मोदीच्या रूपाने म्हणा, RSSच्या रूपाने म्हणा, प्रत्येक ठिकाणी तुम्हा सर्व लोकांना आज आम्ही इतिहास याच्यासाठी सांगतो की तुम्हाला तो इतिहास आजही तो सुरू आहे आणि तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्याच्यातनं समजून घ्यायचा आहे. आणि जो माणूस इतिहास समजून घेणार नाही तर त्याचं नुकसान निश्चितच होईल. म्हणून आम्हा सर्व लोकांनी डोळे उघडून आजच्या राजकीय घडामोडीकडे तुमचं लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. बघूया आपण हा एपिसोड बुद्धा या सिरियल मधला.
महाराज, मैं ये क्या सुन रहा हूं? आप बुद्ध के अनुयायी बन गए हैं। घोर अनर्थ। अच्छा होता यदि मैं यात्रा पर न जाता। आप ऐसा अनर्थ कैसे कर सकते हैं? आप अपने धर्म को कैसे छोड़ सकते हैं? क्षत्रियों का धर्म आपके लिए सर्वोपरि है। आपका कर्तव्य है मगध की सीमाएं बढ़ाएं, चक्रवर्ती सम्राट बने।
मैं अपना कर्तव्य भली भांति जानता हूं कुलगुरु।
लगता है बुद्ध ने आपको भी भ्रमित कर दिया है। सम्मोहन शक्ति है उसके पास। आपके पिता की तरह आपको भी भ्रमित कर रहा है।
कृपया कर बुद्ध पर झूठे लांछन ना लगाएं।
महाराज, मैं सत्य कह रहा हूं। बुद्ध ने केवल ऐसी बातें कही हैं जिससे अनेकों प्रश्न उठ रहे हैं, परंतु उत्तर नहीं मिला। जैसा कि ये संसार शाश्वत है या नश्वर, सृष्टि सीमित है या अनंत, शरीर आत्मा दो है या एक, मृत्यु के पश्चात हमारा अस्तित्व रहता है या विनाश हो जाता है।
मैं इन किसी भी प्रश्नों का उत्तर नहीं दूंगा कुलगुरु। ये सब आपकी बुद्धि की उपज है। बुद्ध ने कभी भी अपने उपदेश में इन बातों को तनिक तूल नहीं दिया।
यदि शाश्वत प्रश्नों का बुद्ध के पास स्थूल नहीं है तो वो किन विषय पर उपदेश देते हैं? उनके प्रवचनों का हमें क्या लाभ?
बुद्ध कहते हैं कि अपने शरीर, अपनी श्वास को साधो, उससे अपने अंतर्मन को छिन्न भिन्न करती विभिन्न भावनाओं को समझोगे, दुख और संताप पर विजय पाओगे। जीवन की छोटी छोटी अनेक लहरों के थपेड़ों में सजग और ध्यानपूर्ण जियोगे। बुद्ध जीवन से मुंह मोड़ने को नहीं कह रहे, चेतना से जीने को कह रहे हैं।
कुलगुरु, जीवन इन्हीं छोटी छोटी बातों का बहुमूल्य रत्न कोश है, ना कि बड़ी सैद्धांतिक बातों का।
छोटे छोटे लोग छोटी छोटी खुशियों के साथ जीते हैं, परंतु आप तो सम्राट हैं। आपका स्तर इस मगध में सबसे सर्वोपरि है।
स्तर का विचार भी मनुष्य बुद्धि की उपज है।
लगता है महाराज आप विनाश की ओर जा रहे हैं। एक क्षत्रिय होकर ज्ञानियों जैसी बातें कर रहे हैं आप।
क्षत्रिय और ब्राह्मण, ये अंतर भी मनुष्य बुद्धि ने पैदा किया। मुझे बुद्ध के चरणों में शांति मिली।
महाराज, यदि आपको शांति चाहिए तो मैं इसके कई उपाय आपको बता सकता हूं।
आपसे केवल मुझे अशांति ही मिली है कुलगुरु, आप क्या मुझे शांति देंगे? आपकी बातों में मैं अपने धर्मपरायण पिता की मृत्यु का कारण बना। आंखें मूंदता हूं तो महाराज बिंबिसार की प्रेम भरी मूरत छुप छुप कर मुझे निहारती दिखाई देती है। न रातों को नींद है, न दिन को चैन है।
क्षमा करिए महाराज, एक ब्राह्मण हूं, सत्य कहने से संकोच नहीं करूंगा। इस विषाद का कारण पितृ हत्या का पछतावा नहीं, अम्रपाली के भिक्षुणी बनने का आघात पहुंचा है आपको। कुलगुरु, लगता है बुद्ध ने आपको यही सिखाया है। मगध के लोगों को आपसे बहुत सारी आशाएं थी, परंतु आप हमारा ही दमन कर रहे हैं। चलिए ऐसा ही सही, हम इसके लिए भी तैयार हैं।
महाराज, आप में ये परिवर्तन देखकर मैं हैरान हूं। अजात शत्रु की उठी हुई तलवार बिना वार किए आज नीचे कैसे झुक गई?
मुझे कुलगुरु की हत्या करने में तनिक संकोच न होता, किंतु यदि ऐसा करता तो मेरे गुरु बुद्ध का अपमान होता।
बड़े ऊंचे स्वर में बोल कर गए हैं कुलगुरु।
कोई मुझे कितना भी उत्तेजित क्यों ना कर ले, मैं अब कभी हिंसा के मार्ग पर नहीं जाऊंगा। जो मार्ग मेरे गुरु दिखाएंगे उसी मार्ग पर चलूं।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. तिरंग्याचा अपमान, सीतारामय्या, बंगलोरची बातमी आहे. ते ज्यावेळेस त्यांच्याकडनं म्हातारे असल्यामुळे जोडा निघत नव्हता, त्याच्यामुळे एक माणूस ज्याच्याकडे तिरंगा होता तो त्याच्यात जाऊन त्याचा जोडा काढताना दिसतोय. त्याच्यामुळे त्यांचा अपमान झाल्याची तिथे बीजेपीनी मोठ्या हे केलेलं आहे त्याच्यात की तिरंग्याने तो जोडे साफ करतोय, अशा पद्धतीची ती काहीतरी घटना आहे. त्याच्याच बाजूला जम्मू काश्मीरमध्ये कुणाचे सरकार येणार याच्यावरती मोठी वाद सुरू आहे. वाद सुरू होण्यापेक्षा प्रेडिक्शन सुरू आहेत आणि अशा रीतीनं अनेक लोकांनी बीजेपीच्या विरुद्ध मतदान असं दिसत आहेत. पवन कल्याण यांच्या मुलीचे अहिंदू असण्याच्या दाखल्यावर केली सही. आज आंध्र प्रदेशमध्ये उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांची छोटी मुलगी अंजली हिच्या बाबतीतली ती बातमी आहे. डॉक्टर धवनकर यांनी सक्तीची रजा तुर्तार रद्द. आता तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजमध्ये एक धर्मेश धवनकर हे जर्नलिझममध्ये प्रोफेसर आहेत आणि हेड आहेत. मधल्या पिरियडमध्ये त्यांच्यावरती खूप सारे आक्षेप होते आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांची रजा रद्द करण्याची बाब तुम्हाला आता दिसते आहे. आज बघूया त्याच्याच खाली वंदे भारत एक्सप्रेस रद्द केली. नागपूर ते सिकंदराबाद इथे जाणारी ती मध्येच आता सुरुवात झाली होती, ती मध्येच आता बंद करण्यात आलेली आहे. महात्मा फुलेंनी लिहिलेल्या ओळी सरकारने बदलल्या, त्याच्यावरती एक मोठ्या प्रमाणात टीका झालेली आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. याच्यामध्ये वित्तविना शूद्र खचले या ओळीला ही बदलवून टाकलेली आहे. गतीविना वित्त खचले अशा पद्धतीचं फेरबदल झालेला आहे. ती अत्यंत महत्वाची बाब आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून. आचारसंहिता लागण्यासाठी राज्यसेवा परीक्षेची जाहिरात काढा, रोहित पवार. कारण एकदा आचारसंहिता सुरू झाली की 3-4 महिन्याचा हा पूर्णच्या पूर्ण वेळ जाईल. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं की आचारसंहितेच्या आधीच तुम्ही हे सर्व करा. सहदेव चव्हाण यांचा जन्मदिनानिमित्त 75व्या अनेक अनेक शुभेच्छा दैनिक बहुजन सर्व आणि त्यांच्या परिवाराकडनं सुद्धा शुभेच्छा. इराण इस्रायल संघर्ष चिघळणार क्वेश्चन मार्क. आज ज्या पद्धतीने इस्रायल आणि इराण याच्यामधल्या युद्धात मध्ये रशिया कुदली, त्याच्यामुळे निश्चितच हा थोडासा चिंतेचा विषय झालेला आहे. मंजू हुड्डा यांचे थेट माजी मुख्यमंत्र्यांना आव्हान. आज ही चंदीगडची बातमी आहे आणि त्याच्यामुळे आज ते मुख्यमंत्र्याचे तिथे दावेदार असल्याची बोलल्या जाते. जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र आयोजित नवरात्री उत्सव नारी शक्ती जनजागृती अभियान, त्याची एक जाहिरात आम्ही ठेवलेली आहे. शिवमती सीमा प्रेमकुमार बोके, आजचा वाढदिवस आहे. आमचे मित्र सागर रामभाऊ तायडे यांच्यासाठी दैनिक बहुजन सौरभकडनं अनेक अनेक शुभेच्छा. आज आमच्या भगिनी मारोतकर, विजया मारोतकर हिचा हा लेख, हिच्यावरती लेख आज आमच्या प्रीती तिरपुडे त्यांनी हा लिहिलेला आहे. अत्यंत कार्यशील आणि एकदम अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. आमच्या बहुजन सौरभ सोबत त्या जुळलेल्या आहेत अनेक दिवसापासून आणि निश्चितच त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आमच्यामध्ये फार मोठे. जिजाऊ ब्रिगेडचे नारी शक्ती जनजागृती अभियान यावरती आमचे खेमंटाले यांचा एक अत्यंत बोलका असा लेख, त्याच्यात काम करणाऱ्या ज्या अनेक स्त्रिया आहेत त्यांच्यापैकी एका स्त्रीच्या संबंधातलं त्यांनी लिहिलेलं आहे. आज त्याच्याच खाली तो दिवस सुवर्ण युगाचा आरंभ असेल अशा पद्धतीचा वामन शेळमाके यांचा लेख. सातत्यानं ते बघतात की आज आमची जी अवस्था केलेली आहे या राज्यघटनेने म्हणा की तिथल्या यंत्रणेने, ती आता कशी होईल आणि तो दिवस आमच्यासाठी वाट वाट बघतो आहोत आम्ही की तो दिवस कधी आमच्यासाठी उगवेल. गाय आणि राज्यमाता याच्यावरती एक सुभाष सावंगीकर, ॲडव्होकेट सुहास सांगीकर अत्यंत प्रखर लिहिणारे आणि त्या पद्धतीने ज्या पद्धतीने गायीचं हे केलेले त्यांनी उदो उदो करून त्याच्यामुळं त्यांच्यावरचा अग्रलेख आहे. आजचा तसा अग्रलेखही अत्यंत महत्वाचा आहे. माता सुरक्षित नाही याच्यावरती आज अनेक गायी, भाकड गायी घराच्या बाहेर सोडल्या जातात. आजाराने जर मोठाले आजार जर झाले तर झोनोटिक इम्पॉर्टन्स आहे, माणसाला धोका होण्याची शक्यता आहे, दुसऱ्या जनावरांना त्याचा धोका होण्याची गरज आहे, शक्यता आहे. अशा ठिकाणी आजचा हा अग्रलेखही अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याच्याच खाल पाठोपाठ गाय आणि राजमाता याच्यावरती सुद्धा आज आमचे सुभाष सावंगीकर यांचा लेख सुद्धा तेवढाच महत्वाचा आणि दमदार आहे. आज पान 3 वरती बघूया. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर माफ करा. आज सहदेव टी चव्हाण यांच्या सर्व कारकिर्दी, त्यांच्या ज्या सामाजिक त्यांची बांधिलकी याच्यावरती आज आमचा श्रीराम बनसोड यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि वाचनीय आहे. अनेक लोकांच्या आठवणी त्याच्यासोबत आहेत. आज दीपक म्हैसकर आमचे IAS अधिकारी, त्यांच्यावरती नेहमीप्रमाणे प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र कोठाळे एका कुठला तरी IAS ऑफिसरवर लिहितात. याच्यामुळे नवीन जनरेशनला एक मोठी प्रेरणा मिळते की कसं कसं लोकांचे हे राहिले, आयुष्य कसे झाले आणि ते IAS ऑफिसरपर्यंत कसे पोहोचले, हे अत्यंत महत्वाचा सदर असतो. आज आम्ही ॲनी बेसंट यांचा स्वातंत्र्य सेनानी होत्या आणि त्या आमच्या स्वातंत्र्याच्या चळवळीत किती त्यांची महत्वाची भूमिका असणारा लेख निशा खापरेचा अत्यंत वाचनीय आहे. विचारांच्या लाटेवर स्वार झालेला भीमसैनिक स्तंभलेखक याच्यावरती आज आमचं गुणाजी काजीरकर यांचा हा लेख आहे, अत्यंत महत्वाचा लेख आहे आणि त्यांनी सहदेव टी चव्हाण यांच्यावरती लिहिलेलं आहे.
आज त्याच्याच खाली बघूया आपण, राज्यातील ओबीसी वसतिगृह 6 ऑक्टोबरला सुरू होणार अशी बाब आहे, परंतु अजून अनेक वसतिगृह रिकामे आहेत. रिकामे आणण्यापेक्षा त्यांच्याकडे जागाच शोधण्यात आलेल्या नाही. रिपब्लिकन पक्षाची ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सत्कार झालेला आहे. हातमाग महामंडळ झाला पांढरा हत्ती. आज अनेक लोकांना हातमाग महामंडळाचं काम मिळत नाही, अनेक लोक तिथे रिटायर झालेले आहेत, कोणी उरलेलं नाही. अशा ठिकाणी त्यांचं जे अनुदानही मात्र आज त्यांना नाहीच्या बरोबर झालेलं आहे. युवकांनी सामाजिक कार्याकरिता समोर यावं. डॉक्टर अभय भक्ते प्राचार्य आहेत राजकमल बाबूराव तिडके महाविद्यालयाचे. त्यांनी सर्व लोकांना सांगितलं की तुम्हाला सामाजिक बांधिलकी आहे, तुम्ही सर्वांनी रस्त्यावर आलं पाहिजे. आविष्कार संगीत अकॅडमीच्या सुरमधुर स्वरांजलीचे रसिकांना केले मंत्रमुग्ध. आमचे मित्र भगत हे यांनी परवा जो कार्यक्रम झाला आहे त्याच्यात अत्यंत महत्त्वाचं त्यांनी हे केलेलं आहे. आमच्या दरवेळेस दैनिक बहुजन सौरभच्या कार्यालयामध्ये संगीताचे क्लासेस होत असतात. समता सैनिक दल समन्वय समिती आज धरणे निदर्शन करणार आहेत. भदंत पेटीसेन महाथेरो यांचा स्मृतिदिनी अभिवादन. नागपूरची बातमी आहे. रोजगार संधी, चला आपण दैनिक बहुजन सौरभला बलशाली करूया. तसंच आज आमचे मित्र भीमराव गायकवाड यांनी लिहिलेल्या लोकांच्या प्रश्नावर कविता पाहिजे. आज कविता अत्यंत महत्त्वाच्या आहे, तुमच्या हृदयाला भिडणार आहेत आणि आजच्या ज्वलंत उदाहरण याच्यावरती जर प्रश्नावरती तुम्ही कविता केल्या तर निश्चितच लोकांना आवडतील, त्यांना ते अप्रिशिएट करतील. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल त्यांनी सर्वांनी फॉरवर्ड करावं. चांगले लेख असतील तर त्यांना क्रॉप करा, लोकांना सर्क्युलेट करा. सोबतच दैनिक बहुजन सौरभचा लोगो मात्र त्याच्यामध्ये राहू द्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. उद्या भेटूया, तोपर्यंत जय भीम.